नमस्कार मित्रांनो, पाचमुखी रुद्राक्षाचा महिमा अपार, मिळतात लाभच लाभ, भरघोस सुख समृद्धी भरभराट, कोणी धारण करावे हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भारतीय संस्कृतीमध्ये परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. रोजच्या धकाधकीच्या जीवनात आपण अनेक गोष्टी करत असतो. अनेकदा प्रयत्न, मेहनत, परिश्रम घेऊनही म्हणावे तसे यश मिळतेच असे नाही, प्रगतीची संधी मिळतेच असे नाही. मग त्यासाठी काही उपाय केले जातात. केवळ यश, प्रगती, सुख समृद्धीसाठी नाही, तर आराध्य देवतेचे, कुलदैवतेचे शुभाशीर्वाद लाभावे, भक्कम पाठबळ लाभावे यासाठी अनेक गोष्टी केल्या जातात. महादेव शिवशंकर यांच्या प्रतीकांपैकी एक असलेले रुद्राक्ष अतिशय पवित्र, शुभ, लाभदायक, पुण्यफलदायी मानले जाते. परंतु ते योग्य पद्धतीने धारण करावे असे सांगितले जाते. अनेक मुखी रुद्राक्ष असतात, त्यापैकी पाचमुखी रुद्राक्ष कोणी धारण करावे, पाचमुखी रुद्राक्षाचे लाभ काय आहेत हे जाणून घ्या. भारतात रुद्राक्ष मणी धारण करण्याची परंपरा फार पूर्वीपासून आहे. महादेव शिवशंकरांच्या अनेक प्रतीकांपैकी एक रुद्राक्ष आहे. रुद्राक्ष धारण करण्याने केवळ सांस्कृतिक किंवा आध्यात्मिक नाही, तर आरोग्यदायी अनेक फायदे सांगितले जातात. भारतीय परंपरांमध्ये रुद्राक्षाला विशेष महत्त्व आहे. रुद्राक्षाची उत्पत्ती भोलेनाथांच्या अश्रूंपासून झाली अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. प्रत्येक रुद्राक्षात भगवान शिव वास करतात असे म्हटले जाते. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीला सकारात्मक ऊर्जा मिळते. शास्त्रांमध्ये 16मुखी रुद्राक्षांचा उल्लेख आहे. काही रुद्राक्ष काळानुसार लुप्त झाल्याचे सांगितले जाते. पाचमुखी रुद्राक्षाचा महिमा. रुद्राक्ष महादेवांचा अंश असल्याचे मानले जाते. हे कालाग्नीचे एक रूप मानले जाते, जे स्वतः रुद्र आहेत. पंचमुखी रुद्राक्ष गुरुग्रहाशी संबंधित असल्याचे मानले जाते. ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाला समृद्धी, प्रगती, ज्ञान आणि भक्ती यांचा कारक मानले जाते. पंचमुखी रुद्राक्ष योग्यरित्या धारण केल्याने पंचब्रह्माचे विशेष आशीर्वाद मिळतात. पंचब्रह्मामध्ये भगवान गणेश, शिव, शक्ती, भगवान विष्णू आणि सूर्यदेव यांचा समावेश असल्याचे सांगितले जाते. पंचमुखी रुद्राक्षात 5 रेषा असतात. या पंचदेवांचे प्रतीक मानल्या जातात. पाचमुखी रुद्राक्ष परिधान केल्याने मानसिक शांतता मिळते. मन विचलित आणि अस्वस्थ राहत नाही. मनाचे स्थैर्य, शांतता आणि मानसिक बळ मिळवण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो असे सांगितले जाते. पाचमुखी रुद्राक्ष कोणी धारण करावा? गुरुग्रहाच्या अशुभ प्रतिकूल प्रभावापासून दिलासा मिळवण्यासाठी किंवा मुक्त होण्यासाठी पंचमुखी रुद्राक्ष धारण करता येतो. पाचमुखी रुद्राक्ष परिधान केल्याने व्यक्तीच्या जीवनात स्थिरता आणि यश मिळते. पंचमुखी रुद्राक्ष धारण केल्याने मधुमेह, हृदयरोग, उच्च रक्तदाब, आम्लपित्त, निद्रानाश आणि श्वसनाच्या आजारांपासून आराम मिळण्यास मदत होते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. पंचमुखी रुद्राक्ष वैवाहिक जीवनात आनंद आणि शांती आणण्यास उपयुक्त ठरतो.
असे म्हटले जाते. वास्तविक पाहता कोणीही पाचमुखी रुद्राक्ष धारण करू शकतो. पंचमुखी रुद्राक्ष गुरुदेवांशी संबंधित आहे, म्हणून धनु आणि मीन राशीच्या लोकांनी ते घालणे अधिक फायदेशीर आहे, कारण या दोन्ही राशींचा स्वामी गुरुग्रह आहे. तसेच कला, संगीत, साहित्य, शिक्षक, तज्ज्ञ, पत्रकारिता या क्षेत्रातील लोक पंचमुखी रुद्राक्ष धारण करू शकतात. पाचमुखी रुद्राक्ष कसा धारण करावा? योग्य विधी कोणता? महाशिवरात्रीला, पंचमी तिथीला, प्रत्येक महिन्याच्या शिवरात्रीला किंवा सोमवारी किंवा श्रावण महिन्यात रुद्राक्ष धारण करणे खूप शुभ मानले जाते. रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी चांदीच्या किंवा तांब्याच्या भांड्यात पंचामृत मिसळावे. नंतर या मिश्रणात रुद्राक्ष घालावा. यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि रुद्राक्ष धारण करावे. ही झाली सोपी पद्धत, परंतु तज्ज्ञांचा योग्य सल्ला घेऊनच रुद्राक्ष धारण करावा. काही लोकांना विशिष्ट पद्धतीनेच विशिष्ट वेळीच रुद्राक्ष धारण करण्याचा सल्ला दिला जातो. रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी भगवान शिवाच्या मूर्तीसमोर दिवा लावा आणि बेलपत्र अर्पण करावे. शिवपूजन केल्यानंतर मनोभावे रुद्राक्ष धारण करावा. आपल्या सर्वांवरती भोलेनाथांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.